ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. सोयाबीन पीक हे अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्याकडे लागवड केली जाते. ती जवळपास पन्नास लाख हेक्टर क्षेत्रावर आपल्याकडे सोयाबीन पिकाची लागवड केली जाते. आणि जर आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पाहिलं तर हे अतिशय नगदी पीक असं आहे, कारण मोठ्या प्रमाणात सोयाबीन किंवा त्यापासून बनणाऱ्या विविध ज्या पदार्थांना बाजारामध्ये मोठी मागणी आहे. तसंच मोठ्या प्रमाणात शरीराला आवश्यक असणारी प्रथिनं ही आपल्याला सोयाबीनमधून मिळत असतात. त्यामुळे सोयाबीन पिकाचं उत्पादन वाढवणं फार गरजेचं आहे. मग त्यासाठी सोयाबीन पिकांवर वेगवेगळ्या ज्या किडी आहेत त्यांचा प्रादुर्भाव होतो आणि तो जर टाळायचा असेल आणि जर नुकसान टाळायचं असेल तर या संपूर्ण किडींचं कशा पद्धतीनं आपण व्यवस्थापन केलं पाहिजे याच विषयी आज आपल्या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे सोयाबीन पिकावरील किडींचे एकात्मिक व्यवस्थापन. आणि यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या अखिल भारतीय समन्वयित सोयाबीन संशोधन केंद्राचे सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर राजेंद्र जाधव सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम, नमस्कार शेतकरी बंधूंनो.
आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत सर. सर, आज आपण सोयाबीनवरील ज्या किडी आहेत त्यांचं एकात्मिक व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे याविषयी आपण जाणून घेणार आहोत.
नक्कीच
मात्र सुरुवातीला आपण सोयाबीन पिकाविषयी काय माहिती द्याल?
नक्कीच मॅडम, सोयाबीन पीक हे अतिशय महत्त्वाचं नगदी पीक आहे महाराष्ट्रामध्ये आणि जसं आपण सांगितलं तसं पन्नास लाख हेक्टर क्षेत्रावर आहे.
हम्म.
महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन हे प्रथिनांसाठी खूप प्रसिद्ध आहे. याच्यापासून वेगवेगळे पदार्थ बनतात आणि वीस टक्के ऑइल, तर त्याचा देखील खूप महत्त्वाचा आपल्याला इंडस्ट्रीला खूप त्याचा फायदा होतोय. तर अतिशय महत्त्वाचं नगदी पीक आहे.
अच्छा, त्यामुळे बाजारात सुद्धा यापासून तयार होणारे सुद्धा वेगवेगळे पदार्थ आता उपलब्ध होतात, कारण मोठ्या प्रमाणात ते आरोग्याला चांगलं असं सोयाबीन म्हटलं जातं. पण मग यावर सुद्धा वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होत असतो.
नक्कीच
तर प्रामुख्यानं जर आपण या किडी जाणून घ्यायचं झालं तर त्या कोणकोणत्या आहेत?
नक्कीच मॅडम, सोयाबीन पिकावर विविध किडींचा प्रादुर्भाव होतो आणि जवळपास भारतामध्ये तीनशे प्रकारच्या विविध किडींचा प्रादुर्भाव होत असतो.
अच्छा.
परंतु आपल्याला त्यामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही. महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाची किडी म्हणजे खोडकिडी त्यामध्ये आहेत, ज्यामध्ये चक्रीभुंगा, खोडमाशी ह्या दोन महत्त्वाच्या किडी आहेत. आणि पाने खाणाऱ्या अळ्यांमध्ये तंबाखूवरील पाने खाणारी अळी, उंटाळ्या, त्यानंतर घाटे अळी आणि या व्यतिरिक्त मग काही दुसऱ्या किडी देखील त्यामध्ये येतात.
बर. या किडींमुळे कशा पद्धतीनं हे नुकसान जे आहे ते पिकाला पोहोचतं?
ह्या किडी जवळपास ज्या पाने खाणाऱ्या अळ्या आपण सांगितल्या तर त्या जवळपास एकाहत्तर टक्केपर्यंत नुकसान त्या ठिकाणी पोहोचवतात.
हम्म. हम्म.
उंटअळी असेल तर पन्नास टक्केपर्यंत नुकसान, चक्रीभुंगा जवळपास एकोणतीस ते त्र्याऐंशी टक्केपर्यंत नुकसान त्या ठिकाणी होत असतं आणि खोडमाशीमुळे जवळपास पन्नास टक्केपर्यंत नुकसान त्या ठिकाणी होत असतं.
वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होतो, यामध्ये तुम्ही खोडमाशी सांगितले, तर ही खोडमाशी काय आहे, तिची ओळख काय आहे आणि कशा पद्धतीनं प्रादुर्भावाची लक्षणं जाणवतात?
नक्कीच नक्कीच खोडमाशी ही महत्त्वाची कीड आहे, जी अगदी सुरुवातीच्या पिकाचा म्हणजे पंधरा ते वीस दिवसात ज्या वेळेला आपलं पीक असतं त्यावेळेला त्या रोपांवर त्या खोडमाशीचा प्रादुर्भाव होतो.
हं.
तर खोडमाशी ही तिच्या नावामध्येच आहे. तर घरातली जी काही माशी असते तर त्या माशीसारखीच दिसायला ही माशी असते, परंतु त्यापेक्षा पाच ते दहा पट लहान असते.
अच्छा.
आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जो झाडाचा शेंडा असतो तर तो मुलूल होतो आणि खाली झुकतो.
हं. हं.
तर आपण जर कापून बघितलं तर आतमध्ये पिवळी अळी असते, तर ती अळी म्हणजेच खोडमाशीची अळी असते.
अच्छा.
परंतु नंतर ज्या वेळेला आपलं पीक मोठं होतं तर मात्र खोडमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला सहजासहजी लक्षात येत नाही आणि ती खोड पोखरत राहते आणि बऱ्याच वेळा मग झाडाच्या शेंगा आहेत त्या नीट भरत नाहीत आणि खूप मोठं नुकसान आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतं.
हं. या अळीचा जीवनक्रम कशा पद्धतीचा असतो?
ह्या अळीचा जीवनक्रम अंडी, अळी, कोश आणि माशी अशा या चार अवस्थेमधून जातो आणि जवळपास सोळा ते सव्वीस दिवस एका जीवनक्रमासाठी त्या ठिकाणी लागतात. आठ ते नऊ जीवनक्रम वर्षभरात पूर्ण होतात.
आणि मोठ्या प्रमाणात ही माशी सुद्धा पिकाला नुकसान पोहोचवते.
हो, नक्कीच नक्कीच.
हं.
दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणावर ह्या खोडमाशीचा प्रादुर्भाव होत असतो.
त्यानंतर आणखीन एक तुम्ही सांगितलं चक्री भुंगा.
हो,
तर चक्री भुंगा म्हणजे हे सुद्धा एक वेगळं नाव आहे या किडीला. तर या किडीची ओळख कशी आहे, तो त्याचा जीवनक्रम कसा आहे?
जी चक्रीभुंग्याची मादी असते तर ती अंडी घालण्यापूर्वी झाडाचं पानाचं जे काही देठ असेल किंवा फांदी असेल तर त्याला दोन चक्र तयार करते, एक खाली आणि एक वरती.
हं. हं.
तर ते दोन चक्र तयार करत असल्यामुळे त्याला चक्रीभुंगा म्हणतात.
अच्छा.
आणि तिचा जीवनक्रममध्ये असं असतं, जी चक्र तयार करते तर खालचं जे चक्र असतं किंवा खाच असते त्याच्या थोडं वरती ती त्या ठिकाणी आतमध्ये अंडी घालत असते आणि त्यातून बाहेर पडलेली अळी मग देठामधून किंवा त्या फांदीमधून जमिनीच्या दिशेने खोड पोखरत जाते आणि खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्या ठिकाणी नुकसान होतं.
हं.
जीवनक्रमाच्या चार अवस्था याच्यामध्येही आहेत.
हं.
तर त्याच्यामध्ये अंडी आहेत, त्यानंतर अळी आहे, कोशावस्था आहे आणि त्याचा जो काय प्रौढभुंगा आहे. परंतु सगळ्यात वैशिष्ट्य असं आहे, चक्रीभुंग्याचा बहुधा एकच जीवनक्रम पूर्ण होतो. त्याची जी काय अळी आहे ज्या वेळेला सोयाबीन काढणीला येतं, जर ती अळी त्या ठिकाणी असेल कोशावस्थेमध्ये न जाता सुप्त अवस्थेमध्ये जाते आणि जवळपास आठ ते नऊ महिने ती अळी सुप्त अवस्थेमध्ये राहते पुढच्या वर्षीचा पावसाळा ज्या वेळेला येतो त्यावेळेला ती कोशावस्थेमध्ये जाते आणि पुन्हा मग त्याच्यापासून भुंगा बाहेर होतो आणि तिचा जीवनक्रम पूर्ण होतो.
अच्छा. हं.
तर निसर्गाने एक वरदान आहे की वर्षभरात एकच जीवनक्रम चक्रीभुंग्याचा पूर्ण होत असतो.
अच्छा. हो, पण मग त्या पद्धतीनं नुकसान सुद्धा पोहोचवताना मोठ्या प्रमाणात चक्री भुंगा या किडीमुळे प्रादुर्भाव होतो आणि नुकसान पोहोचतं.
हम्म. हो, दरवर्षी चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो आणि जास्त प्रादुर्भाव जर झाला तर नक्कीच शेतकऱ्यांना खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं.
हं. अच्छा, म्हणजे पूर्ण पीक सुद्धा त्यामध्ये ते जाऊ शकतं, एवढ्या मोठ्या प्रमाणात हे नुकसान जाणवतं.
नाही, पीक तर नाही जात, परंतु झाडाला जे काही शेंगा लागलेले असतात त्यांचं भरण पोषण होत नाही, कारण आतला जो काही गाभा असतो खोडाचा तर तो आतला गाभा खाण्याचं काम हे चक्रीभुंग्याची जी काही अळी असते तर ती करत असते.
हं. हं. हं, हं. हां.
आणि विशेष म्हणजे ती अळी जवळजवळ एक ते दीड सेंटीमीटरपर्यंत असते आणि पिवळसर रंगाची असते आणि जपमाळ जशी असते तशी तिच्या शरीराचा प्रत्येक भाग त्या ठिकाणी वेगळा ओळखू येतो, अशा पद्धतीने ती अळी असते.
सर, सोयाबीन पिकावर तंबाखूची वरील जी पाने खाणारी सुद्धा अळी आहे त्या किडीचा सुद्धा प्रादुर्भाव होतो, तर तो कशा पद्धतीने होतो?
तंबाखूवरील पाने खाणारी अळी ही अतिशय महत्त्वाची कीड आहे.
हं.
जवळपास एकशे एक्क्याऐंशी प्रकारच्या विविध पिकांवर या किडीचा प्रादुर्भाव होत असतो आणि सोयाबीन पिकामध्ये देखील ही अतिशय महत्त्वाची कीड आहे.
बरं.
तुम्हाला आठवत असेल किंवा बऱ्याच शेतकरी बंधूंना आपल्याला माहीत आहे, दोन हजार आठ नऊ मध्ये या किडीचा एवढा प्रादुर्भाव झाला होता की मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांना फक्त झाडावर पानांच्या शिरा दिसत होत्या, कुठेही फुलं नाहीत, पानं नाहीत. तर अतिशय घातक ही कीड आहे.
अरे बाप! हं, हं.
तर ह्या अळीबद्दल असं वैशिष्ट्य असं आहे की ह्या किडीचा जो काय पतंग असतो तो नक्षीदार असतो आणि त्याची जी काय अळी असते ती आपल्याला हिरवट, पिवळट, काळसर अशा वेगवेगळ्या रंगामध्ये दिसते आणि तिला ओळखायची खूण म्हणजे तिच्या पाठीवर त्रिकोणी ठिपके असतात लांबीला समांतर आणि स्पर्शास गुळगुळीत असते, कुठेही तिच्या शरीरावर केस नसतात.
हं. बरं.
तर अशी ही अळी असते. आणि ह्या अळीचं किंवा तिची जी काय मादी असते ती अंडी घालताना तिचं एक अजून एक वैशिष्ट्य आहे की ती एका अंडी समूहामध्ये किंवा पुंजक्यामध्ये अंडी घालते आणि जवळपास एक मादी एकवीसशे अंडी देऊ शकते आणि एक जो काय अंडीपुंज असतो त्याच्यामध्ये अडीचशे ते तीनशे किंवा त्यापेक्षाही जास्त अंडी असतात.
हं.
आणि याच्यामध्ये अजून वैशिष्ट्य असं आहे की अंडी घालत असताना अंडी घातल्यानंतर त्याच्यावरती बदामी रंगाचं किंवा मळकट रंगाचं केसांचं आवरण टाकते, म्हणजे परभक्षी कीटकांपासून त्याचं संरक्षण व्हावं.
बरं.
मग दोन तीन दिवसानंतर ज्या वेळेला त्यातून अळ्या बाहेर पडतात तर त्या सुरुवातीला हरितद्रव्य खातात, एकत्र समूहाने त्याच पानावर राहतात, हरितद्रव्य खातात आणि मग ते जे काही पान आहे ते खिडकीचं तावदान असतं किंवा पांढरा कागद असतो तसं दिसायला लागतं आणि त्यानंतर मात्र त्या स्वतंत्रपणे विखुरतात वेगवेगळ्या पिकांवर किंवा झाडावर वेगवेगळ्या पानांवर आणि मग मात्र खूप मोठी छिद्र आपल्याला त्या ठिकाणी त्या पानांची चाळणी झालेली बऱ्याच वेळा पाहायला मिळते.
हं. हं. अच्छा, म्हणजे अशा पद्धतीनं ती पिकाला पूर्ण पोखरून काढते.
हो हो, म्हणजे पानांचा पूर्ण समूळ नाश करते. ज्या वेळेला फुलं लागतात, शेंगा लागतात तर त्यांना देखील ती नुकसान पोहोचते.
हं.
बऱ्याच वेळेला फुलं देखील ती खात असते.
अच्छा.
आणि या व्यतिरिक्त महत्त्वाचं म्हणजे ती दिवसा लपून राहते, एकतर पानाखाली नाहीतर जमिनीमध्ये, आणि रात्रीच्या वेळेला बाहेर पडते आणि त्यामुळे सहजासहजी दिवसा चालताना आपल्याला ती दिसत नाही.
हो.
आपण निरीक्षण करायचं बघितलं तर कुठंतरी एखाद दुसरी अळी दिसते, मग तेव्हा आपल्याला काळजीपूर्वक बघायचंय किंवा मग त्या अळीची जी काही विष्ठा असते तर विष्ठा आपल्याला पानावर कुठं दिसते का, त्यावरून आपण तिचा प्रादुर्भाव लक्षात घ्यायचा आहे.
बरं. हां, हां. हं.
अन्यथा खूप मोठं नुकसान आपल्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सोसावं लागू शकतं.
हं.
हे एक महत्त्वाचं आहे की कुठल्या किडीचा प्रादुर्भाव होतोय हे ओळखणं फार गरजेचं आहे आणि त्यानुसार अ, अ, व्यवस्थापन करणं किंवा मग त्याच्यावर ते वेगवेगळे उपाय करणं तेवढं सोपं होतं शेतकऱ्यांना.
गरजेचं आहे. नक्कीच, नक्कीच.
अ, तुम्ही एक उंटअळीचा सुद्धा उल्लेख केलात, तर मग ती उंटअळी काय आहे, ती कशी ओळखायची?
बरोबर.
कारण बऱ्याचदा असंच होतं की अ, कोणत्या किडीचा प्रादुर्भाव होतोय हे शेतकऱ्यांना बऱ्याचदा ओळखता येत नाही. तर उंटअळी कशी ओळखायची?
नक्कीच. अतिशय सोपं आहे मॅडम उंटाळी ओळखणं.
बरं.
शेतकरी बंधू बहुधा ओळखतात.
हं.
उंटाळी म्हणजे जी अळी चालताना पाठीमध्ये बाग काढते, एक लूप तयार करते सर्कल सारखं, तर ती अळी म्हणजे उंटाळी.
हां. हां. हां.
तर या उंटाळीच्या असंख्य प्रजाती आहेत, पण त्यापैकी तीन चार प्रजाती आपल्याकडे पाहायला मिळतात. तर त्यामध्ये थायझॅनोप्लासिया म्हणून आहे, त्यानंतर डायक्रायझिया म्हणून आहे, गेसुनिया गेम आहे, एरंडेवरची अचाई जनाटा, असे तीन चार प्रजाती आहेत.
बरं. हं.
शेतकरी बंधूंना सहज ती उंटाळी लक्षात येते, परंतु प्रजाती त्या ठिकाणी लक्षात येतील, वेगवेगळ्या अळ्या त्या वाटतात.
अच्छा.
तर हिचा जीवनक्रमही साधारणतः तीस ते पस्तीस दिवसामध्ये पूर्ण होत असतो.
हं.
आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जसं आपण तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीचं बघितलं तर ज्या काही लहान अळ्या असतात तर त्या हरिद्रव्य खातात, परंतु तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीमध्ये ते पूर्ण पान पांढरं होतं, खिडकीच्या तावदानासारखं होतं.
बरं. हं. हो.
या ठिकाणी मात्र तसं न होतात, छोट्या छोट्या पारदर्शक खिडक्या आपल्याला पाहायला मिळतात.
हं.
आणि ज्या वेळेला उंटाळ्या मोठ्या होतात तर त्या स्वतंत्रपणे खातात आणि अधाशीपणे खातात बऱ्याच वेळाला, आणि पानावर मोठे मोठे वेगवेगळ्या आकाराची छिद्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात.
ह्या अळीचा जर प्रादुर्भाव झाला तर तो कशा केवढ्या पद्धतीनं होतो, म्हणजे किती नुकसान पोहोचतं?
हां, जवळपास पन्नास टक्केपर्यंत नुकसान ह्या उंटाळीमुळे आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतं.
अच्छा. आणि मग अ, ती उंटअळी जेव्हा पिकाला अशी पोखरत असते तर त्यावेळेस सुद्धा अ, शेतकऱ्यांनी काळजी घेणं फार गरजेचं आहे.
नक्कीच, नक्कीच. शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीन पिकावर कुठल्या किडींचा प्रादुर्भाव होतो हे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. तंबाखूवरील पाने खाणारी अळी मी सांगितली तिची ओळख, तिच्या शरीरावर त्रिकोणी ठिपके असतात.
हो.
आता उंटाळी चालताना ती बाग काढून चालते, शरीराचं लूप तयार करते, एक सर्कल, अर्ध सर्कल.
हां.
तर हे लक्षात घ्यायचं की कोणत्या अळीचा प्रादुर्भाव होतोय, कारण त्यानंतर आपल्याला व्यवस्थापन करण्यासाठी ते सोपं जातं.
हं. या वेगवेगळ्या किडींबद्दल तुम्ही सांगितलंत. आणखीन एक घाटे अळी म्हणून सुद्धा ही कीड आहे, तर अ, या किडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
बरोबर. घाटी अळी ही कीड सर्वांना परिचित आहे.
हं.
आपलं हरभरा जे पीक आहे त्याच्यावर जी अळी दिसते तीही वेगवेगळ्या रंगामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
हां.
हिरवट असेल, काळसर असेल, तपकिरी रंगाची असते, फिकट हिरवा कलर. तर ती जी काय अळी असते तिच्या शरीरावर थोडे केस असतात आणि तुटक तुटक गर्द करड्या रेषा तिच्या शरीरावर असतात.
हो.
तर ही अळी तुम्हा सर्वांनाच परिचित आहे. तर ही अळी सोयाबीन पिकाचं देखील नुकसान पोहोचवते आणि तिचा जीवनक्रम जवळपास पंचवीस ते तीस दिवस किंवा तीस ते पस्तीस दिवसाच्या आतमध्ये पूर्ण होत असतो.
अच्छा. अच्छा.
आणि ही अळी अतिशय महत्त्वाची आहे सोयाबीनमध्ये. त्याचं कारण असं आहे, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर प्रादुर्भाव झाला ह्या अळीचा तर ती पानं खाते, बरोबर.
हं. बरं. हं.
आणि नंतर ज्या वेळेला कळ्या लागतात सोयाबीनला, फुलं लागतात, शेंगा लागतात, त्यावेळेला मात्र ह्या अळीचा प्रादुर्भाव जर झाला तर खूप मोठं नुकसान होतं. कारण लागलेल्या कळ्या, फुलं, लहान लहान शेंगा ह्या अळीच्या प्रादुर्भावामुळे खाली गळून पडतात आणि म्हणजे आपलं जे काही प्रोडक्शन होणार असतं, उत्पादन होणार असतं सोयाबीनचं, तर ते त्या ठिकाणी नक्कीच घटतं.
अच्छा. हं, हं.
त्यामुळे ही अळी अतिशय त्या ठिकाणी नुकसानकारक ठरते. आणि ज्या वेळेला शेंगा पक्व होताना जर ह्या अळीचा प्रादुर्भाव झाला तर आपण हरभऱ्यामध्ये जसं बघतो की बरोबर घाट्यांच्या ठिकाणीच ती त्या ठिकाणी छिद्र करते, अर्धी अळी बा आत असते आणि अर्धी अळी बाहेर असते.
हं. हो.
तसंच सोयाबीनमध्ये ज्या ठिकाणी दाणे आहेत शेंगांमध्ये, तर एका शेंगावर दोन तीन ठिकाणी जर आपल्याला छिद्र दिसले दाण्यांच्या ठिकाणी, तर लक्षात घ्यायचं की आपल्याकडे या घाट्या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे.
बरं.
आमची माती आमची माणसं.
नक्कीच.
जसं आपण आता खोडमाशी म्हणूया किंवा मग चक्री भुंगा, जसं घाटे अळी, उंटअळी ह्या किडींबद्दल तर आपण जाणून घेतलं, प्रादुर्भावाविषयी पण जाणून घेतलं, पण या व्यतिरिक्त सुद्धा आणखीन काही अशा काही किडी आहेत का ज्यांचा सोयाबीन पिकावर प्रादुर्भाव होतो?
बरोबर, बरोबर. नक्कीच. या व्यतिरिक्त काही रस शोषण करणारे किडी आहेत, ज्यामध्ये तुडतुडे असतील, फुलकिडे असतील, पांढरी माशी असेल, त्यानंतर मावा आहे, तर ह्या किडींचा देखील त्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो.
हं. बरं.
नंतर पाने पोखरणारी अळी, पाने गुंडाळणारी अळी यासारख्या काही किडींचा देखील त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव पाहायला मिळतो.
हं.
आणि केसाळ अळी पण त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला दिसते.
अच्छा. म्हणजे हे एवढे वेगवेगळे प्रकार आहेत अळींचे, किडींचे, ज्या एका पिकावर जर त्यांनी घाला घातला, हल्ला केला तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
नक्कीच. बरोबर. हो.
आणि मग आता या सगळ्या किडी आपण जाणून घेतल्या, त्यांचे प्रादुर्भाव, ती लक्षणं जाणून घेतली, तर मग या किडी ओळखून किंवा या किडींचा प्रादुर्भाव लक्षणं ओळखून शेतकऱ्यांना जर एकात्मिक कीड व्यवस्थापन करायचं आहे तर त्यांनी काय केलं पाहिजे?
नक्कीच. एकात्मिक कीड व्यवस्थापन करणं गरजेचं का आहे हे आपण लक्षात घेऊया. निसर्गामध्ये ज्या किडी आहेत त्यांना आपण संपवू शकत नाही. आपल्या पिकावर येणाऱ्या किडींचं देखील आपण त्यांचा समूळ नाश करू शकत नाही. त्यांचं आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे.
हं.
मग व्यवस्थापन म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया.
बर.
तर एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे कीड व्यवस्थापनामध्ये मशागतीय पद्धत असतील, यांत्रिक पद्धत असेल, भौतिक असेल, जैविक, त्यानंतर रासायनिक यासारख्या आणि कायदेशीर अशा वेगवेगळ्या कीड नियंत्रणाच्या किंवा व्यवस्थापनाच्या पद्धती आहेत.
बर.
मग ह्या सर्व व्यवस्थापनाच्या पद्धती जर आपण एकत्र केल्या आणि या सर्वांचा जर आपण संयोग घडवून त्यांचा सगळ्यांचा वापर केला तर त्याला आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन असं म्हणतो.
हां. अच्छा.
हां.
मग हे कशा पद्धतीनं आपण केलं पाहिजे?
सोयाबीन पिकामध्ये आता जसं मशागती पद्धतीमध्ये आपण बघूया, जमिनीची खोल नांगरट करणे अतिशय गरजेचे असते.
हं.
म्हणजे ज्या वेळेला ऊन असेल त्याच वेळेला ती नक्की करावी. त्यावेळे त्यावेळेला काय होतं, जे काही किडींच्या लपून बसलेल्या अवस्था असतात जमिनीमध्ये, म्हणजे अळी असेल, अंडी असतील, कोश असतील, तर ते पृष्ठभागावर येतात जमिनीच्या आणि मग त्यांचं प्रखर ऊन असेल किंवा भक्षक पक्षी जसं बगळा आपण बहुधा बघतो, तर हे वेचून त्यांना खातात.
हं. हो.
त्यानंतर सोयाबीनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट एक आहे की वाण निवडताना शेतकऱ्यांनी खूप महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे. शेतकरी वाण निवडताना एक गोष्ट बघतात की अधिक उत्पादन देणारं जे काय वाण आहे ते निवडतात, पण ते वाण निवडत असताना शेतकऱ्यांनी कीड व रोगास प्रतिबंधक असलेलं वाण निवडणं अतिशय गरजेचं आहे.
हं, हं.
पेरणी करताना पंधरा जुलैपर्यंतच करणं अतिशय गरजेचं आहे, कारण पंधरा जुलैनंतर जर आपण पेरणी केली तर किडींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्याला सोयाबीन पिकावर पाहायला मिळतो.
बरं. हं.
या व्यतिरिक्त पेरणी करत असताना रासायनिक जे काही कीटकनाशकं आहेत तर त्यांची बीज प्रक्रिया अतिशय महत्त्वाची असते, ज्याच्यामध्ये थायमेथोक्झॅम तीस टक्के एफ एस म्हणून आहे, ते दहा मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात जर आपण बीज प्रक्रिया केली तर नक्कीच त्या ठिकाणी खोडमाशीचा जो प्रादुर्भाव आपण सांगितला अगोदर तर त्याच्यापासून आपल्याला नक्कीच व्यवस्थापन त्याचं चांगलं करता येतं.
बरं. हं. हं.
त्यानंतर संयुक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक सध्या बाजारामध्ये उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये ॲझॉक्झिस्ट्रॉबिन, थायोफेनेट मिथाईल आणि थायमेथोक्झॅम म्हणजे दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं बाजारामध्ये उपलब्ध आहे.
बरं.
तर त्याचे प्रमाण दहा मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात जर आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रिया केली तर नक्कीच आपल्याला त्या किडींचा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येणारा जो काय प्रादुर्भाव असतो तो रोखता येतो.
हं.
या व्यतिरिक्त मग पक्षी थांबे जे असतात तर आठ ते दहा एकरी पक्षी थांबे त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनी लावणं गरजेचं आहे.
हं.
पिवळे चिकट सापळ्या, निळे चिकट सापळ्यांचे जे काय तो वापर शेतकऱ्यांनी वाढवला पाहिजे. जे आपण बघितलं पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फुलकिडे यासारख्या किडींसाठी जे काय आपण पिवळे चिकट सापळे लावणार आहे तर त्याचा नक्कीच त्या ठिकाणी वापर होतो.
बरं. हं. अच्छा.
हां, या व्यतिरिक्त जे काय पाने खाणाऱ्या अळ्या आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये तंबाखूरील पाने खाणारी अळी आहे, घाटी अळी आहे, यांच्या व्यवस्थापनासाठी किंवा सर्वेक्षणासाठी कामगंध सापळ्यांचा वापर अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी आहे.
हं. बरं.
तर पाच कामगंध सापळे म्हणजे हेक्टरी पाच कामगंध सापळ्यांचा वापर म्हणजे तंबाखूरील पाने खाणाऱ्या अळींसाठी तीन आणि घाटी अळीसाठी दोन असं जर आपण लावलं आणि त्याच्यामध्ये जे काही पतंग अडकतात, नर पतंग, त्यांची जर संख्या आपण निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येतं की आपल्याकडे या किडीचा प्रादुर्भाव होणार आहे की नाही.
हं. हं. हं.
जास्तीत जास्त पतंग जर त्या ठिकाणी अडकायला लागले तर शेतकरी बंधूंनी समजायचं की आपल्याकडे आता ह्या किडीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे.
पूर्ण जर एकात्मिक व्यवस्थापन करताना या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणालात तर करणं फार गरजेचं आहे. म्हणजे बीज प्रक्रियेपासनं अ, पक्षी थांबे किंवा आणखी कामगंध सापळे हे सगळ्या सगळ्याचा वापर त्यांनी केला पाहिजे.
नक्कीच नक्कीच
पण मग अ, बऱ्याच मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान पोहोचतं. जर या किडींची आपण आर्थिक नुकसान पातळी जर ओळखायची असेल तर ती कशी ओळखली पाहिजे शेतकऱ्यांनी?
नक्कीच. तर आर्थिक नुकसान पातळी म्हणजे अशी किडींची संख्या की ज्यावेळेला आपल्याला रासायनिक कीटकनाशकांकडे वळायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की निसर्ग जर त्या किडींच्या म्हणजे किडींच्या वा वाढीसाठी पोषक असेल तर नक्कीच त्या किडींचा प्रादुर्भाव वाढतो.
अच्छा. बरोबर.
मग त्यावेळेला आर्थिक नुकसान पातळी पाहणं गरजेचं आहे ज्यावेळेला आपण रासायनिक बीज प्रक्रियेकडे वळणार आहोत त्याच्या अगोदर.
हं. हं.
तर केसाळ अळ्या असतील किंवा तुमची तंबाखूतील पाने खाणारी अळी असेल, समजा पीक फुलोऱ्यावर येण्यापूर्वी दहा अळ्या एका मीटर ओळीमध्ये जर बघितल्या असतील तर ती त्याची आर्थिक नुकसानाची पातळी समजावी.
हं.
या व्यतिरिक्त मग उंटाळ्या असतील, तीन ते चार उंटाळ्या पीक फुलोऱ्यावर असताना किंवा शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना जर त्या ठिकाणी पाहायला मिळाला तर ती ती उंटाळीसाठीची आर्थिक नुकसानाची पातळी आहे.
बरं.
या व्यतिरिक्त चार ते पाच अळ्या घाटे अळीच्या म्हणजे पीक शेंगा धरण्याच्या अवस्थेत असताना जर दिसल्या तर आपल्याला ती त्याची आर्थिक नुकसानाची पातळी समजावी.
हं.
आणि या व्यतिरिक्त खोडमाशी आणि चक्रीभुंग्यासाठी जवळपास एक दहा ते पंधरा टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडे आपल्याला जर दिसतील खोडमाशीसाठी तर तो तिची आर्थिक नुकसान पातळी आणि पंधरा ते पंचवीस टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडे प्रति मीटर ओळीमध्ये जर आपल्याला दिसलेत तर तो चक्रीभुंग्यासाठीची आर्थिक नुकसान पातळी आपण समजावी.
बरं. अच्छा. आपण जर एकूण अ, विचार करायचा झाला तर या वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होऊन किती अ, टक्क्यांमध्ये किंवा किती प्रमाणात अ, शेतकऱ्याचं नुकसान होतं किंवा पिकाचं नुकसान होतं?
पाने खाणाऱ्या अळ्यामुळे जवळपास एकाहत्तर टक्के नुकसान होते, उंटाळीमुळे पन्नास टक्केपर्यंत नुकसान होऊ शकते.
हो.
चक्रीभुंगा जर खूप मोठ्या प्रमाणावर आला तर एकोणतीस ते एक्क्याऐंशी किंवा त्र्याऐंशी टक्केपर्यंत नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं.
बरं.
आणि उंटाळीमुळे जवळपास पन्नास टक्केपर्यंत नुकसान, तसंच खोडमाशीमुळे देखील पन्नास टक्केपर्यंत नुकसान त्या ठिकाणी शेतकरी बंधूंना होऊ शकतं.
अच्छा. मग या जर किडींचा प्रादुर्भाव टाळायचा असेल किंवा नियंत्रण राखायचं असेल तर मग कशा पद्धतीनं रासायनिक कीटकनाशकं आहेत त्यांचा सुद्धा वापर केला पाहिजे शेतकऱ्यांनी, कारण ते सुद्धा बऱ्याचदा शेतकऱ्यांना माहिती नसतं की किती प्रमाणात आपण तो वापर केला पाहिजे, तर त्याविषयी काय सांगाल?
बरोबर. हम्म. आपण सर्व एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या पद्धतींचा वापर केला आहे आणि तरी देखील कीड नियंत्रणात नाही, तर मग आपण रासायनिक कीटकनाशकांकडे वळतो.
हो. हं.
तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आता सोयाबीनला प्रोफेनोफॉस पन्नास टक्के ई सी वीस मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात आपण त्याची फवारणी करायची आहे.
बरं.
त्यानंतर इंडॉक्झाकार पंधरा पॉईंट ऐंशी टक्के ते जवळपास सात मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात आपण फवारणी करू शकतो. त्यानंतर आपल्याला काही कॉम्बिनेशन पण इन्सेक्टिसाइड बाजारामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये थायमिथोक्झॅम अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन याचं एक संयुक्त कीटकनाशक आहे, ज्याचा अडीच मिली प्रति दहा लिटर पाणी असं आपण त्याची फवारणी घेऊ शकतो.
हं. बरं.
त्यानंतर आहे आपल्याला क्लोरॅन्टानिलपोर अठरा पॉईंट पन्नास टक्के त्याचं तीन मिली प्रति दहा लिटर पाणी किंवा फ्लुबेंडॅमाइड एकोणचाळीस पॉईंट पस्तीस टक्के त्याचं देखील तीन मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात जर फवारणी घेतली तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी पाने खाणाऱ्या अळ्यांचा आणि जे काही खोडकिडी त्यांचं देखील व्यवस्थापन त्या ठिकाणी करता येतं.
हं.
या व्यतिरिक्त देखील काही कीटकनाशक सोयाबीन पिकासाठी शिफारस केलेली आहे.
अच्छा. हं. ती कोणती आहेत? त्यांचा काही कशा पद्धतीने वापर केला पाहिजे?
तर सेम याच्यासारखेच आहे, काही संयुक्त आहेत किंवा साधी कीटकनाशके आहेत ज्याच्यामध्ये मग तुम्हाला फ्लुबेंडॅमाइड वीस टक्के आहे, इथिऑन आहे, थायक्लोपिड आहे, तर त्याची वेगवेगळी कीटकनाशकं बाजारामध्ये उपलब्ध आहेत जी सोयाबीन पिकासाठी वापरता येतात.
हं, हं, हं.
आता जे आपण उल्लेख केला तर ती महत्त्वाची आणि सहज शेतकऱ्यांना उपलब्ध होणारी आणि वापरता येईल, ज्याच्यामुळे त्यांना व्यवस्थापन करणं सोपं होईल.
महत्त्वाचं.
आमची माती आमची माणसं.
जर रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करायची असेल तर मग शेतकऱ्यांनी कोणत्या पद्धतीने ती काळजी घेतली पाहिजे, ते सुद्धा आरोग्याच्या दृष्टीने त्यांच्या आवश्यक आहे.
नक्कीच. तर शेतकरी बंधूंनी ज्यावेळेला आपण रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करत असतो तर त्यावेळी एक लक्षात घ्यायचं की माझ्याकडे कोणती कीड आली आहे आणि त्यासाठी कोणतं कीटकनाशक शिफारसीत आहे, तर ते कीटकनाशक अगोदर आपण घ्यावं.
हं. बरं.
त्याची जी काही शिफारसीत मात्रा, जसं आपण आताच उल्लेख केला, तर ती शिफारसीत असलेली मात्राच त्या ठिकाणी पडणं अतिशय गरजेचं आहे.
हं.
या व्यतिरिक्त असं एक लक्षात आलं की बरेचसे शेतकरी म्हणजे सोयाबीन पिकासाठी एका हेक्टरला पाचशे लिटर पाणी लागतं आणि जर समजा एकरवर क्षेत्र असेल तर दोनशे लिटर पाणी लागलं पाहिजे आपल्या साध्या पंपाने, आणि पेट्रोल पंपासाठी ते ऐंशी लिटरपर्यंत येते एका एकरसाठी.
हं. बरं.
तर अशा पद्धतीने जे पाण्याचा डोस आहे तर तो देखील व्यवस्थित पडणं गरजेचं आहे. अन्यथा काय होतं, बऱ्याच वेळ शेतकरी पटकन फवारणी करतात आणि आपल्याला अपेक्षित त्या ठिकाणी जो काही रिझल्ट असतो तो मिळत नाही, म्हणजे किडींचं व्यवस्थित नियंत्रण होत नाही.
हं, हं.
या व्यतिरिक्त असं पाहायला मिळतं की शेतकरी बंधू बऱ्याच वेळेला स्वतःची काळजी घेत नाही.
अच्छा.
आता स्वतःची काळजी म्हणजे तोंड मास्क वगैरे लावून झाकलेलं पाहिजे की रुमाल लावलेला पाहिजे.
हं. हं.
त्यानंतर त्यांनी गॉगल्स वगैरे लावला पाहिजे, अंगभर कपडे घातले पाहिजे.
हं.
आणि फवारणी करण्यापूर्वी बऱ्याच वेळा शेतकरी जेवण करत नाहीत, तर त्यांनी अगोदर व्यवस्थित नहारा न्याहारी करून घ्यावी किंवा जेवण करावं आणि त्यानंतरच फवारणीला लागावं.
हो.
आणि शक्यतो सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला फवारणी केली तर अतिशय उत्तम.
अच्छा. अच्छा, म्हणजे ती वेळ सुद्धा योग्य वेळी करणं सुद्धा फार गरजेचं आहे.
हां, आणि यामध्ये अजून कसं होतं की बरेच शेतकरी कीटकनाशक, बुरशीनाशकं, सूक्ष्म अन्नद्रव्ये, संप्रेरके यासारखं एकत्र मिश्रण करतात.
आणि हं. हो.
तर ते एकत्र करणं टाळलं पाहिजे.
हं.
बऱ्याच वेळा त्याची फायटोटॉक्झिसिटी म्हणजे अनिष्ट परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. तर एकत्र मिश्रण करणं त्या ठिकाणी टाळावं.
अच्छा.
आणि साधा पंप असेल तर जी काय मात्रा दिलेली ती त्यांनी पा तशीच घेणे गरजेचं आहे.
हं.
परंतु पेट्रोल पंप जर असेल तर ती मात्रा त्यांनी तिप्पट करायची आहे.
अच्छा, म्हणजे हे प्रमाण आणि हे सगळ्या गोष्टी फार लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
हां हां लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
अ, सर, असं काही आहे का की या किडींचा प्रादुर्भाव होऊ नये अ, म्हणून शेतकरी काळजी घेऊ शकतात सोयाबीन पिकासाठी?
असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं जसं आपण प्रश्न विचारला, पण तसं होत नाही.
हां. हां.
कारण ज्या ठिकाणी खाद्य आहे त्या ठिकाणी कुणीतरी खायला त्याला येणारच आहे.
येणारच.
सोयाबीन पीक आहे, जवळपास भारतामध्ये तीनशे प्रकारच्या किडी आढळतात, तर त्या त्या ठिकाणी येणारच आहेत.
हं.
फक्त एक काळजी घेऊ शकतो आपण की सुरुवातीचं पीक म्हणजे आता सध्या सोयाबीन जे काही पीक आहे तर एक पंधरा वीस दिवसाचं आहे सध्या, तर सुरुवातीपासून एकात्मिक कीड व्यवस्थापनाकडे शेतकऱ्यांनी वळावं.
बरं. हं.
जसं की आपल्याला सांगताना एक राहिलं की सापळा पिकं पण लावली पाहिजे शेतकऱ्यांनी.
अच्छा.
सूर्यफूल आहे, त्यानंतर एरंडी आहे, तर बाजू शेताच्या बाजूने दोन ओळी त्यांनी लावले पाहिजेत, पक्षी थांबे त्यांनी लावले पाहिजे, कामगंध सापळे त्यांनी लावले पाहिजेत, पिवळे चिकट सापळे त्या ठिकाणी लावले पाहिजेत.
हं. हं.
तर असा जर सर्व आपण त्या ठिकाणी सुरुवातीपासूनच जर लक्ष दिलं आणि ह्या एकात्मिक किडी व्यवस्थापनाच्या पद्धतींचा जर त्या ठिकाणी वापर केला, त्यामध्ये बीज प्रक्रिया पण आली, ती आता वेळ निघून गेली, पण ह्या सगळ्या गोष्टींचा जर वापर केला नक्कीच आपली जी काही कीड आहे सोया आपल्या पिकावर येणारी तर ती नक्कीच आटोक्यात राहील.
हं. अच्छा, म्हणजे अशा पद्धतीनं अ, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवल्या पाहिजेत.
नक्कीच
एकूणच जर अ, सोयाबीन अ, पिकाचं महत्त्व आपण सांगितलेलंच आहे आणि अतिशय मागणी आहे, तर उत्पादन अ, वाढण्यासाठी आणि या किडींचं एकात्मिक व्यवस्थापन करण्यासाठी शेतकऱ्यांना एकूणच काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
नक्कीच उत्पादन वाढीसाठी किडींचं नियंत्रण अतिशय गरजेचं आहे.
हो.
त्याबरोबरच खतांचं जे काही व्यवस्थापन असतं, तर खतांचं व्यवस्थापन जर नक्कीच आपण व्यवस्थित केलं म्हणजे तीस साठ तीस आणि वीस म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश आणि गंधक असं जर आपण पिकाला व्यवस्थित दिलं तर आपल्याला उत्पादनामध्येही फायदा होतो आणि ते जे काही पीक आहे ते सशक्त राहतं आणि किडी देखील कमी बळी पडतं.
हं. हां.
तर रासायनिक खतांचा देखील योग्य पद्धतीने वापर करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.
अच्छा. हं.
आणि हो, तुम्ही प्रश्न विचारा म्हणून एक गोष्ट मला आठवली की बरेच शेतकरी आता सोयाबीन पीक हे द्विदल पीक आहे, ते द्विदल पीक असलं तरी नत्राची फवारणी त्या ठिकाणी करतात.
बरोबर. हो.
तर नत्राची फवारणी केल्याने काय होतं की पानं हिरवीगार होतात आणि लुसलुशीत होतात आणि अनासायासच त्या ठिकाणी विविध किडींचा प्रादुर्भाव वाढतो.
हं. अच्छा.
हां.
हां, म्हणजे अ, नत्राची अ, फवारणी केल्यामुळे आणखीन एक अ, तिथे म्हणजे तो अपायच ठरतो.
अ, अपाय ठरतो.
अपाय ठरतो. म्हणजे चुकीच्या वेळेस चुकीची गोष्ट केली तरी सुद्धा अशा पद्धतीनं अ, पिकाला त्याचं नुकसान होऊ शकतं.
हो. नक्कीच.
तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं सोयाबीन हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे, नगदी पीक आहे. मोठ्या प्रमाणात अ, सोयाबीनला बाजारात मागणी आहे. त्यामुळे उत्पादन वाढणं हे फार गरजेचं आहे. तसा महाराष्ट्राचा आपला दुसरा क्रमांक लागतो. मात्र आणखीन तुम्हाला यामध्ये उत्पादन आणि उत्पन्न घ्यायचं असेल तर सरांनी सांगितल्याप्रमाणे यावर वेगवेगळ्या ज्या किडींचा प्रादुर्भाव होतो ती लक्षणं जाणून त्या पद्धतीनं उपाययोजना करून किडींचं एकात्मिक व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. त्यामुळे तशा पद्धतीनं आपण जर एकात्मिक कीड व्यवस्थापन केलं तर निश्चितच तुमच्या उत्पादनामध्ये आणि उत्पन्नामध्ये दुपटीनं वाढ होईल. सर, तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन दिलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.